नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. बरेच शेतकरी मित्रांनी ह्या वर्षी नवीन लागवडी केलेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांचे फोन आले की सर, लागवडी आम्ही केल्या परंतु आत्तापर्यंत एकदाही फूट चांगली आलेली नाही किंवा फूट आली तर ती काही किडींनी खाल्लेली आहे. तर अशा झाडांसाठी सेंद्रिय औषधं आणि कीटकनाशकं, बुरशीनाशकं यांच्या फवारण्या कशा घ्यायच्या याबद्दल माहिती सांगा. तर मित्रांनो, ज्याही फळबागा ज्यांनी ह्या वर्षी नवीन लागवडी केलेली आहे त्यांनी 15 सप्टेंबर नंतर मी सांगतो त्या शेड्यूलप्रमाणे तुम्ही जर सेंद्रिय औषधांचा, कीटकनाशक आणि बुरशीनाशकांचा जर व्यवस्थित वापर केला तर तुमच्या बागेला सशक्त चांगली फूट येईल आणि चांगल्या ब्रांचेस डेव्हलपमेंट होतील. तर पहिलं सेंद्रिय खत आहे ते म्हणजे भूसुधारक. तर भूसुधारक हे प्रति झाड 3 ग्रॅम घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे हिशोब करा, तुमची झाडं 1000 असतील तर 3 किलो लागेल तुम्हाला. हे एकदाच वापरायचं आहे. त्याच्यानंतर 6 दिवसानंतर किंवा 7 दिवसानंतर तुम्ही दुसरं औषध वापरायचं आहे, ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड हे 2 ग्रॅम प्रति झाड याप्रमाणे तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर तुम्ही 7 दिवसानंतर वापरायचं आहे फुटवाझाईम. फुटवाझाईम हे प्रति झाड 3 ग्रॅम प्रमाणे वापरायचं आहे. आता हे वापरत असताना तुम्ही ड्रीप केला असेल तर 200 लिटरमध्ये जेवढी झाडं आहेत म्हणजे 1000 झाडं असतील तर तुम्हाला 3 किलो त्याच्यात मिक्स करायचं आहे. पूर्ण विद्राव्य आहे ते पूर्ण विरघळून घ्यायचं आणि ते ड्रीपद्वारे शेवटी मोटर बंद करण्याच्या 15 मिनिटं अगोदर तुम्हाला हे सोडून नंतर मोटर बंद करायचे आहे. म्हणजे तुमच्या मुळ्यांच्या कक्षेत ही सगळे औषधं राहतील आणि याच्यानंतर पांढऱ्या मुळ्यांची वाढ, जीवाणूंची वाढ आणि त्याच्यानंतर फुटवा हा खूप चांगल्या पद्धतीने येईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फुटव्याचं संरक्षण करायचं असेल तर तुम्ही सायपरमिथ्रिन 2 ml प्रति लिटर प्रमाणे घेऊन त्याची पहिली फवारणी करा, नाहीतर दुसरी फवारणी तुम्ही कराटे या कीटकनाशकाची करा. तर सायपरमिथ्रिन जर तुम्ही प्लेन वापरत असाल तर त्याच्यामध्ये साप नावाचं बुरशीनाशक आहे ते 2 ग्रॅम प्रमाणे घ्या आणि कराटेमध्ये M45 2 gram प्रमाणे घेऊन याच्या 5-5 दिवसाच्या अंतराने 2 फवारणी करा. तुम्हाला उत्तम अशी फूट येईल आणि उत्तम रिझल्ट येईल. तुम्हाला फुटवा झाईम, भूसुधारक, ह्युमिक ॲसिड हे जर स्वस्तात पाहिजे असेल हे सगळं नितीन सर आणि अमोल सरांकडे मिळू शकतंय. ते आपण खास आंब्यासाठीच बनवलेलं आहे. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांच्याकडं मागवून घेऊ शकता किंवा तुम्हाला इतर कंपनीचं वापरायचं असेल ते पण तुम्ही कृषीच्या कुठल्याही दुकानात घेऊ शकता, परंतु यांच्याकडे तुम्हाला प्रॉपर ते मिळेल आणि ज्यांचे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ते पोस्टाने सुद्धा पाठवण्याची त्यांच्याकडे व्यवस्था आहे. त्यांचा नंबर आहे 7666001068, हा नितीन सरांचा नंबर आहे आणि अमोल सरांचा 7875536465 ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. हे शेड्यूल फॉलो करा, नक्कीच तुम्हाला फायदा मिळेल. तुम्हाला ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यातच खूप सुंदर, सशक्त आणि चांगल्या ब्रँचेस आलेले दिसतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.